दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी श्री संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. देव दगडात नाही तर तो माणसात आहे, असे त्यांनी लोकांना पटवून सांगितले. भुकेलेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, गरिबांना मदत करा, अशी विचारसरणी असलेले संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्राचार्य श्री विश्वास मापारी सर यांनी गाडगे महाराजांच्या फोटोला हार अर्पण करून पूजन केले व सर्व प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांनी शाळेमध्ये स्वच्छता अभियान राबवले. प्राचार्य श्री विश्वास मापारी, मुख्याध्यापिका कविता मानकर, विलास धोरण, शैलेश ठाकूर, अमोल अवकाळे, अभि राजपूत, अजबराव मेढे, दीपाली वेरुळकर, मनीषा माळी, अर्चना साठे, वनिता वडोदे, कल्पना खोदरे, दिशा अमलकार, सुनंदा सरदार, पूजा गावंडे, अनिता इंगळे, कविता वेरुळकर, निकिता पांडव, राधा टेमधरे, कांचन वेरुळकर, पल्लवी वानखडे, संजीवनी घनोकार, वैष्णवी भिसे, वैष्णवी चोपडे, संपदा पापडकर, साक्षी मानकर, मयुरी खंडारे, अश्विनी जवरे, स्वाती गावंडे, दर्शना पेटकर, वाचस्पती चंदेल, श्रुती अहुजा, डिंपल अहुजा, अश्विनी बोरसे, कोमल ताठे, प्रणिती बुरकुले, वैष्णवी हिंगणे, सुवर्णा खोकले, रोशनी गावंडे, टीना जुसेजा तसेच इतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.